एक मोठी बातमी समोर येते. Kalyan Society Rada प्रकरणामध्ये हल्ला करणाऱ्या दोन आरोपींना आता अटक करण्यात आली आहे. देशमुख यांच्यावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. तर मुख्य आरोपी अखिलेश गुप्ता अद्याप फरार आहे. जवळपास 10 ते 12 टोळक्यांना इथे बोलवण्यात आलं होतं आणि मारहाण करण्यात आली होती. अधिक माहिती घेऊयात, अमजद खान आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अमजद, काय अधिक माहिती?
जे कल्याण परिसरात असलेल्या अजमेर हाईट्स सोसायटीमध्ये जे राडा झाला होता, अखिलेश शुक्ला जो मुख्य सूत्रधार या राडा तो अद्याप फरार आहे. मात्र खडकपाडा पोलिसांनी राडा करणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. थोडा वेळ त्यांना अटक केली आहे. अमित जाधव आणि दर्शन बोराडे या दोघांचे नाव आहे. या सोसायटीमध्ये शिरून या दोघांनी अभिजित देशमुख यांचा हल्ला केला होता. अद्याप या प्रकरणात 13 आरोपी पाहिजे आणि या राडाच्या सूत्रधार आहे जो अधिकारी अखिलेश शुक्ला या शोध आता पोलीस घेत आहेत. त्याला शोधण्यासाठी 4 पथकं पोलिसांनी तयार केली आहे. त्या संदर्भात थोड्या वेळात जे कल्याणचे डीसीपी आहे अतुल हे खुलासा करणार आहेत. मात्र या राडा करणाऱ्या दोन आरोपी पोलिसांनी सध्या ताब्यात घेतले आहे.
नक्कीच, आता आपण बघतोय मुख्य आरोपी अजूनही फरार आहे. मात्र ही सगळी सीसीटीव्ही फुटेजमधली दृश्य आपण पाहतोय. ज्या पद्धतीनं हे टोळकं इथे दाखल झालं तेव्हा तिथे उपस्थित असणाऱ्या काही स्थानिकांना शंका आलेली होती आणि त्यामुळेच त्यांनी तिथे विचारणाही केली. काही महिला त्यांच्याशी बोलतायत. मात्र त्यानंतर आपण पाहतोय फोनवरती भाष्य करत हे 10 ते 12 जण होते जवळपास, हे सगळे जण वरती गेलेले होते आणि त्यानंतर ही मारहाण झाली होती. घरामध्ये धूप लावणं, घराच्या बाहेर धूप लावण्याचा एक मुद्दा होता. हे धूप लावू नकोस, धुराचा त्रास होतो असं सांगण्यावरनं ही मारहाण झाली. आणि केवळ मारहाण नव्हे तर अभिजित देशमुख नावाच्या या व्यक्तीला अक्षरशः जीवघेणी मारहाण झालेली आहे. सध्या त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. सध्या तरी दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सभागृहात माहिती देत असताना मुख्यमंत्र्यांनी या संपूर्ण घटनेची सुद्धा चौकशी होऊन कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं म्हटलंय.